Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. तर गाईज, आता हा व्लॉग कंटिन्यू बघत राहा, कारण की आम्ही चाललो आहे ट्रिपला. So stay tuned. आणि आता वाजलेत बघा 4, पहाटेचे 4 वाजता ही मुलगी काय करते? नेल्सचा भंडार घेऊन बसलेली आहे सगळे आणि बफ करते. एवढा वेळ होता तेव्हा शिवानी केस कशी.
वेळ नव्हता रे.
तर शिवांच्या घरी आहे आणि बघू आता सगळे फ्रेश होतील.
आम्ही कुठेतरी चाललो आहे, सांगितलंस तू नाही ना?
नाही. सो आता सगळे फ्रेश होत आहेत, सगळ्यांचं आवरून झालं की मग आम्ही निघू. आणि सोनल नाही आहे माझ्यासोबत.
हा यार, ती पण पाहिजे होती.
मिस करतो आम्ही.
मज्जा केली असती.
मज्जा केली असती, पण जाऊ आम्ही लवकरच पुन्हा एकदा.
आपण हा आपण वेगळी जाऊ.
कारण की या मॅमचा बड्डे येतो आहे, सो त्याच्यासाठी आम्ही करूच प्लॅन. बट he trip new इयरची तुम्ही सुद्धा एन्जॉय करा आमच्यासोबत ब्लॉग बघत बघत. Rohan, wish you many many happy returns of the day.
इथे बघ.
अग
हॅपी बर्थडे आमच्या दोघींकडनं हे.
आमच्याकडून हे खाऊन.
अरे, तिला सांगितलं 4.
गाईज, आता आम्ही 4ला निघायचं होतं, 6 वाजत आले आणि आता आम्ही निघतोय.
शिवाच्या नावानं गावदेवी माते की
जय.
आता इथनं
गणपती बाप्पा.
तर तिथंच थांबणार आहे. चल आपण तर
फायनली निघालोय आम्ही गायस.
पाया पडून.
4 वाजता निघालो होतो आम्ही, तर 5:30 झाले आणि आम्ही रात्रभर झोपलो नाही.
नाही, दोघीच हा फक्त.
हा, बाकी सगळे झोपून उठले.
1:30ला झोपलो तरी पण 4ला उठलो.
1:30ला.
Birthday boy guys, birthday boy.
1:30ला बोलायचं तर 1:30ला बोलतो.
1:30.
दीड बोलायचं तर 1:30 बोलतो.
कुठला तरी ग्रह असेल मध्ये.
अरे यार, तू पण येड्यासारखा बोलतोय, ते एक ढग आहे आणि बापा आता ओके.
रोहन, ते बघ रोहन.
आता नाश्ता करायला थांबलेलो आहोत. पागलसारखा वडापाव घेतलाय. असा इडली विडली असा नाश्ता घ्यायचा असतो, पण आम्हाला झोपेतच आम्ही एवढे आहोत की आम्हाला इच्छा पण नाही खायची. असं वाटतं बस झोपू द्या आम्हाला, झोपू द्या. तर आम्ही रात्री जागरण करायला शिवानी लाल शिवानी बोलली नाईट मारूया.
आता आपण झोपून राहू आणि आम्हीच सगळ्यांना उठवलेलं आहे. उठा उठा उठा, सकाळ झाली.
आणि आता आम्ही झोपलो.
दिवाळी. आणि आता आम्ही गाडीत बस झोपतोय झोपतोय. आता गाणी लावूया आणि निंचक निंचक नाचत जाऊया. अतिशय नाश्ता करतायत म्हणून आम्ही इथे गार्डन एरियामध्ये झोके घ्यायला आलोय. बचपन की यादें ताजा करणे. काय एवढी झोप येते ना, म्हणजे आता असं बसलोय ना,
असं वाटतं उगाच जागरण केलं.
गेली खरंच जमतच नाहीये. म्हणजे अशी झोपच येते, डोळे बंदच होत आहेत. बेकार. ट्राय करतोय आम्ही ती उडवायची, बघू कसं काय. आणि आत्ताशी महाडपर्यंत पोचलोय आणि आता वाजलेत किती?
अजून 6 तासाचा प्रवास.
प्रवास आहे. आत्ताच 10:45 झाले, अजून 6 तासाचा प्रवास आहे. बघूया कसं होतंय. जी म्हणते की हे ना कृष्ण फुल आहे, कृष्णाचं झाड आहे आणि हे कृष्ण फुल आहे आणि याला सुगंध पण छान येतोय. ह्याला कृष्णाला व्हायचं ना आजी?
हा, कृष्णाला.
डन.
हे कसं लावायचं झाड?
याची वेल काढायची.
हे ना वेल आपण डोंबिवलीला जाईपर्यंत राहील का?
डोंबिवलीला सुकेल, सुकेल म्हणून आम्ही नाही नेत, इथेच आम्ही ठेवतोय.
फुल घेऊन जाऊया आपण. चल आता एवढं तोडलंय तर काय.
कुठे वाहणार पण?
वाहणार नाही, गाडीत ठेवूया. सुगंध.
ब्राउनी ते बघ, तिकडे पण डॉग आहे. सगळे डॉग फरी फरीवाला आहे.
फरी फरी आहे. त्यांच्याकडे पण डॉग आहे म्हणून गाडीत ठेवूया.
ब्राउनी. ओय काय, आता आम्ही फ्रेंड्स झालो गाईज. तर चला परत चाललो. इथे आम्ही आलेलो ब्रेकफास्ट करायला. इथे आम्ही ब्रेकफास्ट केला आणि आता निघतोय. आता होपफुली आम्ही झोपणार नाही, बघू आता. आता आम्ही संगमेश्वरला पोचलेलो आहोत
जेवूया. हा ना.
तेव्हा काय खाणार?
त्या दिवशी बटर मागायला लागतील मग तुझ्याकडे.
मस्त एवढं लोकेशन वाटत होतं, रस्ते एवढे भारी.
त्या दिवशी एक आहे बघ.
फ्रूट खायचा.
बघू शकता.
केळे.
भारी भारी, एकदम भारी.
हे बघ, इतना इतना नेहमी डेपो आहे ना पावसामध्ये हा डेपो आहे.
नाही ना, पुढचा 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 हा डेपो.
भरून जातं.
हा.
त्याला घालायला
पाणी भरते.
तू कसं काय?
फर्स्ट टाइम
खाली आहे ना पूर्ण.
मुली तिकडे सगळ्या स्कूलला जातात.
आता तुम्ही खुश होणार आहेत.
तुमचं स्कूल अजून चालू आहे.
खुश का खुश होणार आहे? काय आहे इथे असं?
इकडचा छान आहे.
मार्ग बंद होतो पूर्ण. काय?
वा, आणि इथे आम्ही आणि
मैं बता रहा हूँ भाई ने निसर्ग के अलावा कुछ प्रूव नहीं किया है.
हे कट कर.
एक ही पॉइंट प्रूव करने का है उसको.
मग आता काय सांगू? हे काय?
बोल कोमल.
काय?
जीप पकड आणि बोल, अंकल मास्क उठाव.
अरे काय आलं?
परत.
की वळण आहेत बाबा, तरी होत.
कोकणची
कोकणातली वळणं आणि आयुष्यातली वळणं सारखीच, संपता संपत नाही.
नुसती फिरून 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 फिरून, जसं आम्हाला आयुष्य आमचं फिरवतोय तसा हा रस्ता फिरवतोय आम्हाला.
हे रस्ता पर, रस्ता पर, रस्ता पर.
कसं दिसतंय सापासारखं.
हा, या रस्त्यावर सरळ ठेव गाडी, वळवायची गरज.
हे तर बोलतात ना, कोकणचा रस्ता वाकडा तिकडा.
नागमोडी दमा दमान सोडा गाडी. काय गाणं काय ते?
आम्हाला नाही.
हा माझ्या लग्नामध्ये ऑर्केस्ट्रा हँडल करणार आहे.
सगळ्या डीजे मॅन हाच प्लेलिस्ट वाजवणार आहे.
काय ते कुठलं गाणं, हळदीचं कुठलं गाणं रे ते?
टक्कानी माने
गुलाबाची कळी आता ते ना.
हे जाऊन दे, आपण हे जाताना
आणि ते तर
पाटावर.
आपल्या मार्गे जाऊया.
पाटावर बसला
लय वळण आहे.
दिसाला.
शिनिक शिवानी
शिवानी नवरी.
पाटावर बसली हळदीचे दिसाला.
म्हणून ना ते बोलतात ना, हे कारण इथनं कोकणात येणारे नाही अंगणवाडीला या मार्गे येतात.
कोकण.
समाया मितवा.
तो कुठला एक रस्ता आहे जिथे लुट लुट होते?
कोकणची छेडवा नाहीये इकडे नाखोबा.
संगमनेरला.
हिच्या गोव्याला कोकण
संगमनेरचा ना घोटी रोड.
कोकणच लागतं.
हा.
म्हणजे
हा. कसं काय?
अरे नाही, या जत्रेलाच अंगणवाडी.
कोकणच आहे ना हे. शिवानी, आपण कधीपासून ट्रॅव्हल करतोय फक्त हॉटेल जेवायला.
अवतार बघून कळेल, असं वाटतं की मी 10 वर्षापासून फक्त ट्रॅव्हलच करते.
True true. मला तर मी पण अशीच दिसते, म्हणजे आम्ही असं वाटतं इकडचेच आहोत लोकल. एवढं आम्हाला कंटाळा आलाय. आता फायनली जेवण आलंय, जेवतो आणि मग भेटतो.
जेवणार, मग जाऊन मस्त रेस्ट करणार.
रेस्ट करायच्या आधी तेवढा 3 तासाचा परत प्रवास आहे.
2 तास.
2 तास.
3 तास नको वाढू.
माया. रोहनचा बड्डे. आईस्क्रीम खातोय सगळे सेम सेम.
मी अर्धा खाल्लेला आहे.
फायनली आम्ही पोचलेलो आहोत गाईस.
मग आता हिला कसं ठेवणार?
एवढं फिरून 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 वाजले किती शिवानी?
आपलं स्टे कुठे आहे? हे बघ,
7:39.
7:39ला आम्ही पोचलो.
ए, आपण इथे करू शकतो ना ते?
तेवढा तरी.
रूम आहे आजच्या स्टेसाठी आणि फायनली पोचलेलो आहोत. आता तर आजचा दिवस रेस्टच आहे ना शिवानी? आज तर काहीच नाही बाबा ॲक्टिव्हिटी. इथेच बीच आहे. मे बी आता थोड्या वेळाने जाऊ आम्ही असंच बीचला फिरायला. हां, बड्डे आहे रोहनचं म्हणून थोडंसं आलो आणि थोडं रेस्ट करतो आणि मग बाकी सगळं उद्याच. पण झालेली आहे काहीच इकडे अशी इकडे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Rohan, happy birthday to you.
बोला.
God bless you dear, happy birthday to you. So आता आम्ही जेवायला बसलोय. इथे आहे काय? सुरमई.
हा.
आणि यात काय आहे?
त्यात पण तेच वाटतं. सुरमई सोलकढी आहे.
सोलकढी फेवरेट.
हा कांदा आहे.
अच्छा, ठीक आहे.
हा टोमॅटो आहे, हा गाजर आहे. ही
आणि आम्ही एवढं रेस्टलेस झालो आहे ना की अक्षरशः आता काहीच एनर्जी नाही आहे. आता शिस्तीत झोपणार आहोत आणि जे आहे ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. आणि वाटी पण द्या ना. इथे प्रॉन्स पण आलेले आहेत. स्टार्टर यांचं नंतर आलं आहे आम्हाला, मेन कोर्स नंतर. मी जादू दाखवते. जादू नाही रे, तुम्हाला माहिती आहे का इकडे काय आहे ते? माहिती आहे? आपण रात्रीस खेळ चालेमध्ये बघतो. रात बघितलं, असं काहीतरी होतंय, आवाज बिवाज पडतोय, तर तसं एक गोष्ट होते. इकडे या लवकर, खाली या, खाली या.
काय ते? काय ते?
कळलं काय?
आता आहे ना.
अय्या.
हो, बरोबर आहे ना.
समजलं, समजलं.
हे बघा, माझ्या पण पाच गाड्या चालतात पण यांच्या पण चालतात.
चला.
चला.
असेच आहेत सगळे.
कळलं ना?
आमच्याकडे अजूनपर्यंत आहे ना, काय, आमच्याकडे अजूनपर्यंत असं कोण नव्हतं.
हा. बाहुली
नाही, आम्ही तिकडून आणला होता, चायनीज वरून पण आणला होता.
ये, तुला दाखवते वैभव.
हा, त्या गाडीत आहे.
ये ना, दाखवते.
म्हणजे असे त्याचं
बघितले ना?
भावलं आहे ना, भावलं आहे ना.
भावलं तुला म्हणा.
देखा, रात्रीच खेळ चाले.
काय बोलतो? ते असं हे ते आपोआप मध्येच निघतं.
काय बोलतो?
तसे सिनारिओ इथे होतात आता.
नाही.
रात्रीच खेळ चाले म्हणजे जसे सिनारिओ होतात ना, तसे इथे सिनारिओ होतात. Danger.
Boom.
Boom boom.
तर ह्याच्यावरती लावूया.
इथे आम्ही डिस्कस
हे बघायचं मला,
काय सीन आहे?
करतोय की काय राईड्स करायचंय, बट मी गाईज काय
हे ना दाखवत.
केरलावरनं मासे आहेत ना, केरलावरनं
नाही करणार आहे, because
हे राईड्स नाही आहे,
मासे आहेत,
आम्हाला
हे राईड्स नाही, हे कुठले कुठले
याच्या आतमध्ये राहायचे आणि
हे स्पॉट
पॉइंट आपण बघणार.
ते तस्करी करायची.
पॉइंट्स आहेत, हे वरचे राईड्स आहेत.
हे
याच्या हा जो आहे ना लाईट हाऊस आहे ना,
गुफेमध्ये.
मला
हा हा हा
तिकडे एक बर्ड आहे, तो बर्ड
हे बनाना राईड करायचं.
मी एकदा केलेलं आहे अलिबाग साईडला.
त्याच्या सलाईन.
नेक्स्ट मंथ.
कयाकिंग तर केलंय मी.
आता बघू. क्रोकोडाईल पॉइंट म्हणजे इथे क्रोकोडाईल असतील.
नाही, ते
नाही, हे जसं आहे तसंच दाखवतात लांबनं.
हे बघ, हे क्रोकोडाईल फेस आहे.
फक्त असं आपलं ॲझम्पशन करायचं, हे क्रोकोडाईल फेस आहे.
तुम्ही कारखान्याला आलात, लाडात नाही आलात.
हे बघ, हे पण तुम्हाला लांबनं दाखवणार आणि हे पण तुम्हाला असं समोरनं बोट घेऊन जाणार आणि बोलणार की ही लाईफ बोट आहे, हाऊस बोट आहे.
मला ह्याच्यामध्ये जायचं आहे.
नाही, ते फक्त असंच दाखवतात की लाईफ बोट आहे, असं लांबनं दाखवतात.
लाईफ बोट ना, हाऊस बोट आहे ते.
मी त्याच्यापेक्षा केरळ गेलो असतो, आतमध्ये जाता पण आलं असतं.
हा.
चला नेक्स्ट टाइम आपण केरळ जाऊ. चला.
हा, चल.
ब्लॉग आहे म्हणून काय मोठी मोठी भाषा मारायची, ब्लॉग आहे म्हणून काय मोठी मोठी भाषा मारायची. इथे कॉम्पिटिशन लागले, लंबी लंबी फेकू. हा बघ ना, केरला.
केरला आहे ना, केरळ.
काय बोलतात लिटरली आलं का.
हा
आणि गाईस, तिकडे पाणी होतं, ते दिसणार नाही आता तुम्हाला, कारण की त्या पाणीला रात्र झाली.
पाणीला रात्र झाली.
पाण्याला रात्र झाले, पाण्याला सकाळ पण होणार आहे की उद्या होणार आहे.
आणि आता आम्ही चाललो रस्त्याने.
ते दाखव ना, ते बाईक दाखव.
हा, ते दाखवतो जे सगळे बघून घाबरले.
हा पण एक स्पॉट आहे भाई.
पण तो परवाच आहे, परवाच आहे.
इथे ह्याची पण एक कहाणी आहे.
डच फॅक्टरी करून आहे,
डच फॅक्टरी.
कुठे आहे ती?
इकडेच आहे वेंगुर्ल्याला.
डच म्हणजे
डच लोकांचं राज्य होतं ना इकडे,
गाईज, वाटलेलं
डच कोण आहे?
हा, मग तुम्हाला आता डच फॅक्टरीला जायचं, पण केरलाला
आम्हाला की खूप
डच आणि पोर्तुगीज
नाही जायचं.
थंडी असेल इथे, बट
लोक.
पण इथे
डच कोण आहे?
अजिबात
डच
आम्हाला खूप गरमी होते.
थंडी नाही.
अरे डच म्हणजे नेदरलँडचे
लिटरली मी हे
हा हा,
लोक
घातलंय, पण मला तर कधी काढतं असं झालं, इतकं वैताग आलाय.
पोर्तुगालला म्हणतात.
जाम थंड गरमी आहे.
हे बघ, हे बघ, इथं पण बोट ठेवली, इथं बोट बनवतात.
इथे कुठे? इकडेच आहे.
ते बघ, बोटीच्या बाजूला बघ.
मी ते आयुष्यपत आता पण परत मी घाबरली.
हे सगळं दिसतंय बघ, हे सगळं डच लोकांचं आहे.
हा गाईज, इथे बघू शकता, हे जे दिसतं असं कोणतरी मध्ये बसलं असं वाटलेलं, आणि जे घाबरलोय, नेक्स्ट लेवल घाबरलो सगळेच.
काय हे?
असं जे बसलं आता ते इथे जवळून नाही दिसतंय,
मी घाबरलो नव्हतो, मी फक्त उभा राहिलो.
पण असं इथे बघू शकतो साडी नेसून
मी तर मला वाटलं घाबरलो, पण काय केलं माझं अचानक लिहिलं ना लक्ष, म्हणून मी बोलला की
जे ह्याचं अचानक लक्ष गेलं ते आमच्या सगळ्यांची हवा टाईट झाली. नेक्स्ट लेवल.
आणि ही तर आम्हाला सोडून पळायचा विचार होता हिचा, ही पळत होती.
अरे पाटी पाटी किती ते बघ, तंदुरी ट्रिपल राईस, ट्रिपल राईस त्या दिवशीचा.
झोप झक काय गाणं काय ठीक आहे बस. काय गाणं काय रात्रीच चालचं म्युझिक.
ते
सो गाईज, हाच होता आजच्यासाठी व्लॉग, पण नेक्स्ट पार्ट बघत राहा, कारण की खूप ॲडव्हेंचरस होणार आहे. कुठे कुठे जाणार आहे, सो ड्रेसिंग काय असणार आहे, ते सगळं तुम्हाला बघायला मिळेल. तर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या Chavan sisters. Good night, bye.